विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आपण निघालो आहे आता ठाण्याला रेल्वेने. आणि काय कार्यक्रम आहे तर ज्ञानेश्वर माऊली पुण्यस्मरण सोहळा आहे दोन हजार पंचवीस. तर आम्ही घरातली सगळी कामं आवरली आणि गाडी घरातली व्यवस्था का गाडी असताना पण आम्ही बाय रोड बाय रेल्वेने प्रवास करी करत गेलो आणि खूप छान वाटतं. घरापासून रेल्वेने पण सगळे लोक पाहायला मिळतात. सुरुवातीला तुम्ही विठ्ठल नामस्मरणाने सुरुवात झाली ब्लॉगची. तर सद्गुरू सांगतात, divine name is divine thought. Vitthal म्हणजे विश्वी ठसवला तो विठ्ठल, म्हणूनही विठ्ठल विठ्ठल बोला. सर्व विश्वात विठ्ठल ठासून भरलेला आहे, भरून राहिला आहे, म्हणून माझ्यामध्येही तोच भरला आहे. आंतरबाह्य विठ्ठलच व्यापून आहे असा विचार करीत करीत विठ्ठल नामस्मरण करा व मनाचे परिवर्तन होताना पहा. काय कराल? पंढरीला जाऊन पांडुरंगाचे दर्शन घेणे हे केव्हाही चांगलेच, पण अखंड नामाचा उच्चार करून देहाची पंढरी करणे हे त्याहूनही चांगले. म्हणून वेळोवेळी अखंड विठ्ठल जप मनातल्या मनात बाहेर मोठ्याने उच्चार करून कधीही केलेला चांगला. तर इथे आम्ही गाडीची वाट बघत होतो. तुम्हाला माझी नामाची माहिती आवडली असेल विठ्ठलाबद्दल तर चला आपण प्रवास करून सर्व सोहळा पण मी दाखवू इच्छिते. पुढे कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. तर ही बाई बघा खायला देते.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आलेली लोकल पाच वाजून सदतीस मिनिटांची हार्बर लाईनवरून गोरेगाव जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल आहे.
ही कुठले आले?
प्लॅटफॉर्म क्रमांक चार की लोकल हार्बर लाइन से गोरेगांव जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है. Local arrived on platform number four is five hour thirty seven minutes twelve car slow local for Goregaon via Harbour Line. Platform क्रमांक तीन वर आलेली लोकल पाच वाजून छत्तीस मिनिटांची हार्बर लाईनवरून पनवेल जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल आहे.
हा ना, आजी बघा उतरली.
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन की लोकल हार्बर लाइन से पनवेल जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है.
मिस्टर रोज ऑफिसला जाताना प्रवास करत असतात, त्याच्यामुळं ते बोलले मला हे रोजचंच आहे. पण मी अशी कार्यक्रमला कुठे जाण्याचं असेल कोणाच्या घरी तरच बाहेर पडत असते. तर आम्ही आता उत गाडी रिकामीच होती आणि आम्ही नामधारक असे ओळखीचे भेटतायत का, दिसतायत का बघत होते.
Platform number four leaves five hour forty-one minutes twelve car slow local for Chhatrapati Shivaji Maharaj Terminus via Harbour Line.
ते दोघं असू शकतात हो, ते हिरवा साडीवाले, ते दोघं असू शकतात. हे जरा उंच आहे व हे बसायला चांगलं.
हे वाला फर्स्ट क्लास आहे नेहमीच. फर्स्ट क्लास मध्ये बसतात.
सूर्य बघा, दर्शन बघा, मस्त सूर्य आलेला आहे मावळता. आपली ट्रेन यायची आहे अजून. हा बरोबर, तुम्ही टाइम आणला पाच बेचाळीस बोलले, पंचेचाळीसची आपली ट्रेन
लागले.
आलीच ना.
ती म्हणजे ठाणे.
ए पोरा, हाय गो, धसच झालं अहो माझ्या काळजात एकदम.
कशाला अशी मरते ती परीक्षा.
वाद
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आलेली लोकल पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांची हार्बर लाईनवरून
येताना कसं असेल?
येताना काय तिथून सुटते ना, त्यामुळे
ठाणे जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक चार की लोकल हार्बर लाइन से ठाणे जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है.
येताना
काय
Local arrived on platform number
कॉमन सगळे असतील ते.
संडे ना, नाही तर बाकी दिवस गर्दी असते.
हा, थोडस बाहेर.
हवा येते. आम्हाला भेटलं बसायला, पण गर्दी पहा. रडतंय.
काय प्लॉट होते आणि हे रस्ता करणं एवढाच आहे ना पहिला.
हे बघा ही ती दुकानं. आम्ही फिरायचो या दुकानांमधून लहान असताना.
होय ना.
हम्म. बक्षीस. ही तर एसी बस आहे की.
हो.
लय गर्दी हो ठाण्यात.
हा.
फार पाय ठेवाय जागा नाही. रिक्षा तेवढ्याच, माणसं तेवढी, बस.
हा. पहिला एवढी नव्हती गर्दी आपल्या.
नव्हती नव्हती.
आज संडे असल्यामुळे पण असेल एखाद्या वेळेस.
तसं आपण आता बरंच मला वाटतं तेव्हा येऊन गेलो स्टेशनकडनं विकासला बघायला. वर्षच झालं हो.
कलर
हे ना.
आहे समोर.
भरपूर.
हे तर आपलं नेहमी असायचं ना.
हा. एवढी गर्दी झाली आहे ना हो इकडं.
बघ ना किती जागा आहे.
संडे मुळे झालंय हो.
पोरांना बसवायला यायला कुठली गाडी पण तिकडे होती.
दोन दोन गार्डन इकडचे.
हे इथं बोटिंग बोटिंगला पण चांगलं आहे.
हा.
ते जाऊ. आता तिथं बसायचं पायरीवर.
हा. तेव्हा असं एवढं हे पण नव्हतं बांधलेलं. ओपन होत. तिने पण बोलवलंय घरी विजयाच्या बायकोने.
तरी याच्या आधी बोलले करतो.
आहे अजून पण हा ठाण्यात ते.
मला पाहिजे एक राऊंड मारणार.
तलाव
कडगई
हा.
काम चालू वाटतं, रिपेअरिंगचं काम चालू आहे.
कार्यक्रमला आलोय आम्ही.
अरे एवढं ट्राफिक
असं मीटरवर दिलंय बोर्ड.
दिसत नाही ते. गाडी घेऊन असं लय फिरून आलं.
तर इथे पहा मैत्रिणींनो, आम्ही पोचलो आणि आता पुढे व्हिडिओमध्ये पाहत राहा कार्यक्रम. बघा सद्गुरू माई, विठ्ठल विठ्ठल.
साहेब, आपल्यासारखी मंडळी जेव्हा पुढील कार्यक्रमाकडे वळूयात. श्री दिलीप मंडलिक साहेब यांच्याबद्दल सांगायचं झालं तर L N T L N T मध्ये आपले जे कॉर्पोरेट कोर्सेस झालेले आहेत, तर त्यामध्ये त्यांचा खूप मोठा असा सहभाग आहे.
हे Nana Maharaj आहे आणि सद्गुरू ते आहेत, सद्गुरूंचे सद्गुरू.
त्यांची मनापासून ते म्हणजे संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली.
सद्गुरू
निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आई वडिलांनी त्यांना दिली.
नाही काढलं तर मग कुठं काढ?
स्वतःची अवहेलना, अपमान सहन करून जी माणसं त्यांना त्रास देत आहेत त्यांच्याच सुखाचा राजमार्ग दाखवण्याची शिकवण देणारे आई वडील किती थोर.
घर तिथे जीवन विद्या.
त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा आपण या सोहळ्यानिमित्त.
हे पहा घर तिथे जीवन विद्या. आता आमच्या शेजारचे पण तुम्हाला स्टेजवर दिसतील दादांच्या हस्ते विश्वप्रार्थना घेताना, आणि त्यांनी मदत केलेली आहे आपल्या कार्याला, ग्रंथदिंडीचं ग्रंथ ठेवण्यासाठी अवेलेबल करून दिलेली जागा.
काय तर कॅन्टीन आहे.
सगळे फोटो काढताय तिकडे. घर तिथे जीवन.
टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. या ठिकाणी आपल्या या सोहळ्यासाठी श्री नरेश म्हस्के साहेब खासदार उपस्थित आहेत, त्यांचंही आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करूया. जीवनविद्येचं हे तत्वज्ञान अनेक लोकांना आवडतं. सद्गुरूंनी सांगितलेली विश्व प्रार्थना अनेक लोकांना
त्यांनी केलं आहे ते म्हणजे लाईट अँड शेडचे श्री संदीप टेंभुर्लेकर यांनी इतकं सुंदर हे काम केलेलं आहे आणि त्यांच्या आयडियाज त्यांनी इथे राबवलेल्या आहेत.
हे श्रीनगरचे
त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. राज साऊंड सर्व्हिस, श्री सतीश कदम अन्नपूर्णा केटरिंग यांनी देखील या ठिकाणी खूप योगदान दिलेलं आहे. स्वाती कॅटरर्स यांनी मैदानावर खानपान सेवा दिलेली आहे. त्या मैदानाची स्वच्छता राखण्याचं देखील महत्त्वाचं काम असतं.
कोण
मैदान इथे कार्यक्रम होण्यापूर्वी आणि कार्यक्रम झाल्यानंतर श्री उमेश सावंत, स्वच्छता निरीक्षक, ठाणे महानगरपालिका यांचं या ठिकाणी खूप मोठं योगदान आहे.
कुठल्या हो? अं, सावंताचे नाही, त्या वारल्या.
ठाणे महानगरपालिका आरोग्य विभाग, घनकचरा विभाग अधिकारी व कर्मचारी या सर्वांचं जीवनदान मिशन कृतज्ञता व्यक्त करते.
आपण गेलो ना त्याच की.
मैदानावरती फवारणी वगैरे.
आपले ऑफिस त्यांनी उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल आपण त्यांची मनापासून कृतज्ञता व्यक्त करूया. जीवन विद्या मिशन परिवारातर्फे मी श्री सदाशिव हरेर साहेबांची कृतज्ञता व्यक्त करते आणि आदरणीय श्री प्रल्हाद दादांच्या हस्ते आपण त्यांचा गौरव या ठिकाणी करूया.
विश्व प्रार्थनेचं सन्मान चिन्ह देऊन आपण आरे साहेबांचं या ठिकाणी कौतुक करूया. यानंतर मी श्री राजेश पाटील साहेब यांना देखील मंचावर आमंत्रित करते. श्री राजेश पाटील साहेब श्री राजेश पाटील साहेब हे निलिमा एंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर आहेत आणि आपल्या या कार्यक्रमाच्या ज्या निमंत्रण
नाही.
त्याचप्रमाणे या ठिकाणी श्री संदीप वेंगुर्लेकर हे लाईट अँड शेड कंपनीचे मालक श्री संदीप वेंगुर्लेकर साहेब आणि भूषण राऊळ साहेब यांचीही आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. त्यानंतर मी श्री आदरणीय श्री प्रल्हादादांच्या हस्ते आपण रेपाळे साहेबांचा सन्मान करीत आहोत.
बघा, दिलीच विश्व प्रार्थना आहे ना, बरोबर.
त्याचप्रमाणे या ठिकाणी श्री शिशिर.
नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, हे हृदयाला क्षितिजाची हाक रे, या विश्वाची.
मनस्वास्थ्य, त्याच्यासाठी चांगलं बायको मिळणं, मुलं चांगली होणं, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि त्याच्यासाठी पुण्यही पाहिजे, म्हणजे सत्कर्म केलं पाहिजे. सत्कर्माचं महत्त्व सद्गुरूंनी खूप सांगितलं की सत्कर्माशिवाय तुमचं तुम्ही सुखी होणार नाही, लक्षात ठेवायचं. आता हा विषय खूप मोठा आहे, सत्कर्म म्हणजे काय, दुष्कर्म म्हणजे काय, तो विषय मी आता घेत नाहीये. मी जरा पुढे जातो. मनस्वास्थ्याला लोकांना कीर्ती पाहिजे असते, कीर्ती खूप महत्त्वाची. मी आणि इतर दुजाभाव तयार केलेला आहे, पण खरं काय एकच आहे, तोच चैतन्य शक्ती, तीच चैतन्य शक्ती, तोच ईश्वर सर्वांमध्ये वास करतोय, तोच. बाकी शरीर आहे ते सुद्धा पंचमहाभूतच आहे, त्याचा काही संबंध नाही. तुमचं पण माझं सेमच पंचमहाभूत. कोणी गोरे कोणी काळे, कोणी जाडे कोणी बारीक, कोणी उंच कोणी लहान, एवढंच आहे. पण ते सगळे आकार आहेत, त्याला काही महत्व नाही, त्याच्याकडे जाणीव नाही, ते आकार. नुसतं म्हणायचं नाही, मनापासून द्यायला शिकलं पाहिजे. मग आता आनंद द्यायचा, सुख द्यायचा म्हणजे काय? परत प्रॉब्लेम आला. तुम्ही म्हणता आपल्याकडे आतमध्ये भरपूर आनंद आहे, पण दिसतो कुठे आम्हाला? द्यायचा कसा? सोपं आहे.
ज्याच्यासाठी ही सगळी इंद्रिय बनवली आहे ना, त्या इंद्रियामधून दे ना.
गाडी गेली.
बोलणं तुला दिलंय ना, बोलणं आनंद आहे ना, चांगलं बोल, झालं. लोकांचं कौतुक कर, लोकांना ब्लेसिंग दे, लोकांना शुभेच्छा दे, लोकांचं भलं दे म्हण, झालं, सिंपल. पाहणं तुला दिलंय ना, पाह.
विठ्ठल विठ्ठल.
कोणी पकडलं पोलिसांनी, तुला माहिती आहे का कोण मी आहे ते? इथे आला होता. सगळे जॅपनीज इकडे जास्त येत आहेत. तर जॅपनीज माणूस आपल्याला इंडियन माणसाला घेऊन फिरवत होता कुठे कुठे कुठे. तर त्याला काय काय दिसलं की हे बरोबर नाही, ते बरोबर नाही.
चप्पल लावा.
मग यांनी उत्तर दिलं, एक्सक्यूज म्हणतात ना, काय नाही हो, आमच्यावर दीडशे दोनशे वर्ष राज्य केलं यांनी, त्याच्या अगोदर कचरेवाला खरा कचरेवाला आज
कोटी कोटी नमस्कार सद्गुरू माऊलींना, दादांना, संपूर्ण जीवन विद्या मिशन परिवाराला आणि धन्यवाद बोलते मी. सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या ऑडिओ यूट्यूबवर पाहिल्या व ऐकल्या आहेत. सद्गुरू श्री वामनराव पै. ठीक आहे ना. वडापाव लोक. हा, इथं आहेत, इथं आहे चटणी.
बोलली नव्हते.
हा.
B one twelve, B two thirteen, B three seventeen, B four fifteen, A one sixteen, A two seventeen, A three eighteen, H one nineteen, General bogie twenty, twenty-four and R R N twenty-six.
हं.
त्या आपण मागे का हे हा ब्रिज तोडलाय ना
हं.
Local arrives platform number four is twelve car slow local for Shivaji Maharaj Terminus दहा
नऊशे रुपयाचं ठीक. तसं सेम नऊशे रुपयाचा येतो, घालायचं आणि दुसऱ्या दिवशी टाकून द्यायचं.
कुठं?
वाजून तीन मिनिटांची बदलापूर चालत आहे.
हो, आपण तिथे घेतलं नव्हतं नऊशेवाला
प्लॅटफॉर्म क्रमांक दो तीन लोकल है. Local arrives on platform number one Is ten hour fifteen minutes twelve card slow local for Parel platform क्रमांक दोन वर आलेली लोकल दहा वाजून तीन मिनिटांची.
केळे रोज खातात आहे का नाही? हा, पब्लिक आहे. हे बघा लोखंडे बाई, ठीक आहे समोर काय
काय पाहिजे सगळे.
हा, असू द्या असू द्या. नाही, मला कार्यक्रमातच मी बघत होती. हे जुईनगरचे नामधारक आहेत, तर ते बाहेरून येत होते दुसरीकडून, कार्यक्रमात नव्हते हे, पण स्टेशनला भेटले. आणि हा मुलगा असा फोन करायचा वरचेवर मला आठवणीने. लोखंडे ताई आहेत, त्यांची पूर्ण फॅमिली. आणि जुईनगर वाले उतरा, आम्ही आता कामोठे. त्याच्यामुळे
लायसन घेऊन गेलो तर पोलीस पकडतील.
हम्म. रात्रीचे साडे अकरा झाले आणि छान वाटला प्रवास. मुंबईला आम्ही सगळे प्रवास एन्जॉय करतो. आता इथे चालत दहा मिनटावरच आहे, पण आम्ही रिक्षाने घरी गेलो. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आणि जीवनविद्या मिशनचे कार्यक्रम पाहत जा, यूट्यूबला खूप छान असतात. जीवनविद्यामय महाराष्ट्र, जीवनविद्या मिशन असं टाईप करा. ह्याच्यात किती बसतं. धन्यवाद सर्वांना.
ये वेळा लवकर जरा.
तीस ना? द्या, ते बघतील.
ठीक आहे. सात आहे.
हम्म.
हॅलो. ना.
नका हो तुम्ही तसं हे ना.
हां, हजार प्रश्न असतात ना, त्यातून ते रँडमली सिलेक्ट करतात असं.
चला, आम्ही आलो आता घरी.